ती व्यवस्था आज नाही जी ज्या आपल्या स्वातंत्र्याच्या काळाच्या अगोदर होती. देश स्वातंत्र्य होऊन सत्याहत्तर वर्ष झाली. सत्याहत्तर वर्षानंतर या देशामध्ये उभ्या झालेल्या व्यवस्था आणि अधिकाराच्या माध्यमातून असलेला त्या ठिकाणी लोकांना मिळालेला न्याय याचं अवलोकन केलं तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था उभी झालेली आहे आणि संविधानाच्या माध्यमातून मिळालेला न्याय या माध्यमातून काही लोक त्या ठिकाणी वेगवेगळ्या एक समृद्धी म्हणा, वेगवेगळ्या पदावर बसल्या म्हणा, किंवा त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कुठेतरी एक वेगळा स्थान प्राप्त केला असं त्या ठिकाणी आपल्याला आवर्जून उल्लेखच करावा लागेल. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा आपण उल्लेख नक्कीच करतो आणि केलाही पाहिजे सन्मानाने, पण त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी महिलांचं त्या ठिकाणी सक्षमीकरण व्हावं हा विषय त्यांनी कुठल्या वर्षी उचलला होता, त्याला किती वर्ष झाले याचा इतिहास जाऊन जरा माहिती घेण्याचा प्रयत्न करा. माझ्या हिशोबाने नाही काय म्हटलं तरी अडीचशे तीनशे वर्ष झाले त्या ठिकाणी. पण त्यांनी त्यावेळेस दाखवलेलं धाडस, त्याची कृती आपल्याला पाहायला मिळाली नाही. त्या संबंधीची कृती, त्या संबंधी वाटचाल आपल्याला पाहायला मिळाली जेव्हा ह्या भारत स्वतंत्र झाला. तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळामध्ये असलेले सन्मान्य कायदे मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान मांडलं, संविधानाच्या माध्यमातून जे चालेल हा त्या ठिकाणी ढाचा उभा केला. त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टीला चालना मिळाली की नाही मिळाली प्रत्येकानं आपापल्या मनाला विचार त्या ठिकाणी. बाकी काही पुस्तक वाचायची गरज.